मुरमुऱ्याचे लाडू चिक्की करण्यासाठी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. योग्य प्रमाण घेऊन लाडू व चिक्की कशी करता येईल हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. 100 ग्रॅम मुरमुरे घेतले. 100 ग्रॅम मुरमुऱ्यासाठी 300 ग्रॅम गुळ आहे. वाटीचं प्रमाण बघत आहोत. एक वाटी आपली इथे झालेली आहे. आता दुसरी वाटी. मुरमुरे चाळूनच घ्यायचे सुरुवातीला. इथे मी आता मुरमुऱ्याची दुसरी वाटी सुद्धा भरून घेतली. तिसरी वाटी भरून घेऊया. तुम्ही जर 250 ग्राम म्हणजेच पाव किलो जर गूळ घेणार असाल तर त्यासाठी मुरमुरे 80 ग्राम घ्या. तिसरी वाटी पूर्ण भरली नाही तर थोडी कमी आहे, म्हणजे पाऊण वाटीपेक्षा थोडं जास्त आपले इथे मुरमुरे आहे. त्याच वाटीने गूळ मापून घेतलाय, बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ आहे. तुम्ही जर 80 ग्राम मुरमुरे घेतले तर त्यासाठी तुम्ही पाव किलो गूळ हे प्रमाण आहे. म्हणजे दोन जी कोणती वाटी घ्याल त्या वाटीने पूर्ण वरपर्यंत भरून 2 वाट्या मुरमुरे घेतले तर अर्धी वाटीपेक्षा थोडा कमी गूळ घ्या. गॅस कमी ठेवून तळापासून वरपर्यंत सतत परतत राहून मुरमुरे चांगले भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. मुरमुरे भाजले का ते चेक करायचे आहे, नंतरच दुसरे मुरमुरे भाजून घ्यायचे. सगळे मुरमुरे ह्याच पद्धतीत आता भाजून घ्यायचे. आवाज ऐकलाच असेल, छान कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा आवाज येतोय. अर्धा चमचा तूप घालून घेतलंय. तूप वितळलं की बारीक चिरून घेतलेला गूळ आहे तो घालून घ्यायचा. गॅस कमी ठेवूनच गूळ आहे तो वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळत असतानाच ह्यामध्ये 1 चमचा आपल्याला साखर घालायची आहे. ह्या गुळाच्या पाकामध्ये तूप आणि साखर का घातली हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. साखर सुद्धा आपली गुळाबरोबरच एकजीव होऊन जाते. तुम्ही बघाल तर गूळ आणि साखर अगदी छान असा एकजीव झालाय. अजिबात गुळाचे किंवा साखरेचे कण दिसत नाही. असाच आपल्याला गूळ आणि साखर वितळवून घ्यायचे. आता लाडू करण्यासाठी गुळाचा पाक कसा पाहिजे ते बघूया. गुळाला चांगले उकळी आले, गूळ चांगला असा शिजल्यासारखा झालेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि गुळाचे 3-4 थेंब पाण्यामध्ये घालायचे आणि गोळी तयार होते का ती बघायचं. गोळी चांगली तयार झाली की नंतर गूळ आहे ना ओढून बघायचा. असा ओढला गेला, ताणला गेला ना की पुन्हा त्याची गोळी करायची आणि एका प्लेटमध्ये टाकून बघायची. टणकन आवाज आला पाहिजे. असा आवाज आला आणि गूळ असा ताणला गेला ना की समजायचं आपला गुळाचा पाक बरोबर झालेला आहे. ह्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. गूळ जरी जास्त शिजला गेला तरी लाडू जे आहेत ना ते बरोबर होत नाही. इथे मी लगेचच गॅस बंद करून घेतला. गॅस बंद करून झाल्यावरती मुरमुरे घालून घ्यायचे. नंतर मुरमुरे मिक्स करताना तळाला खाली गूळ असतो, त्यामुळे तळापासून वरपर्यंत चमचा असा वर खाली करत मुरमुरे ते पटापट गरम गरम गूळ आहे त्यामध्येच आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. मुरमुऱ्याला तुम्ही बघाल तर गूळ चांगला कोट झालेला आहे. असाच गूळ चांगला मुरमुऱ्यांना कोट झाला की लाडू चांगले वळता येतात. गरम गरम असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. लाडू बांधताना शक्यतो तूप लावलं जातं हाताला, पण हे मुरमुऱ्याचे लाडू बांधताना हाताला पाणी लावून मगच लाडू बांधून घ्यायचे. लाडू बांधताना हलक्या हाताने बांधायचे, जास्त जोर लावायचा नाही. मुरमुऱ्याचे लाडू साईजने मोठे असतात म्हणून मी इथे मोठे मोठेच लाडू करून घेतले. तुम्हाला ज्या साईजमध्ये लाडू करायचे त्या साईजमध्ये लाडू करून घ्या. आता ह्याच पद्धतीमध्ये मी सगळे लाडू करून घेते. आपण जे प्रमाण घेतलं होतं लाडू करण्यासाठी त्या प्रमाणामध्ये 22 लाडू इथे तयार झालेत. लाडू तुम्ही लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल त्या साईजमध्ये तुमचे लाडू कमी जास्त होऊ शकतात. आता आपण करत आहोत चिक्की. त्यासाठी मी इथे अगदी 2 थेंब एवढं तूप ताटाला लावून घेते. ही तयारी जी आहे ना ती आधीच करून घ्यायची. तूप हे ताटाला लावून घेतले सगळीकडे असं छान. पहिल्या ज्या पद्धतीत आपण मुरमुरे भाजून घेतले तसेच मुरमुरा भाजून घ्यायचे. तळापासून छान असे परतत राहून भाजून घेतले की मुरमुरे चांगले कुरकुरीत भाजले जातील. गॅस कमीच ठेवायचा आहे. मुरमुरे भाजले की नाही ते चेक करायचे आहेत. छान असा आवाज आला की समजायचं मुरमुरे भाजून झालेत. आता चिकीसाठी सुद्धा मी ह्याच पद्धतीमध्ये मुरमुरे भाजून घेते. मुरमुरे भाजून झाले की त्याच कढईमध्ये 2 चमचा भाजकी डाळ व ती घालून घेतले. तुम्ही ह्यामध्ये हवं असल्यास चिकीमध्ये भाजलेले शेंगदाण्याचे 2 भाग करून सुद्धा घालू शकतात. डाळ अगदी 2 मिनिटं भाजायची, जास्त भाजायची नाही. जास्त भाजली तर ती कडक होईल. पण जसा पहिला गुळाचा पाक केला ना त्याच पद्धतीमध्ये आता गुळाचा पाक चिकीसाठी तसाच करून घ्यायचा आहे. मी चिकीसाठी सुद्धा तेच प्रमाण घेतलेलं आहे. 100 ग्रॅम ते मुरमुरे आणि 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तूप आणि साखर का घातली आपण? तुपामुळे लाडू असू दे किंवा चिकी असू दे त्याला शाईन येते म्हणून मी ते तूप घालून घेतलंय. साखर ह्यासाठी घातली की साखर घातल्यामुळे मुरमुऱ्याचा लाडू व चिक्की जी आहे ना ती अगदी महिना काय 2 महिने जरी ठेवली तरी अजिबात मऊ होत नाही, तशीच्या तशी कुरकुरीतच ते लाडू व चिकी राहते. ह्यासाठी यामध्ये 1 चमचा साखर घातले. साखर जास्त सुद्धा घालायची नाही, फक्त 1 चमचा साखर पुरेसे आहे. भाजलेली डाळ आहे ती घातली. शेंगदाणे सुद्धा घालणार असाल तर इथेच तुम्ही गुळामध्ये शेंगदाणे घालून घ्या. चिकीमध्ये असे डाळ व शेंगदाणे घातले की चिकी सुद्धा अजून दिसायला आणि खायला छान लागते. तुम्हाला जर लाडूमध्ये सुद्धा घालायचे असतील शेंगदाणे आणि डाळ तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. मुरमुरे घालून मिक्स करून घेतली. गरम गरमच लगेच ताटामध्ये काढायचं आहे, अजिबात 1 मिनिट सुद्धा लावायचा नाही. बेल्याला खाली तुपाचा हात लावून घेतला होता.
पेल्याने किंवा तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे सरळ करून घेऊ शकता. गरम आहे त्यामुळे तुम्हाला जमत नसेल तर पेल्यानेच तुम्ही सरळ करून घ्या. ते मी आता सगळं एकसारखं चांगलं करून घेतलेलं आहे आणि गरम गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. थंड झाल्यावरती अजिबात ह्याच्या वड्या व्यवस्थित पडल्या जाणार नाही. मी शेंगदाणे ह्यामध्ये घातले नाही, मला शेंगदाणे वडीला वरून लावायचे होते. गरमच आहे, मी वडी पाडून घेते. वड्या तुम्हाला लहान मोठ्या ज्या साईजमध्ये मुरमुऱ्याच्या करायच्या त्या साईजमध्ये वड्या कट करून घ्या. वड्या कट करून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच वड्या आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहेत. गरम गरम असताना वड्या काढायच्या नाही, नीट निघणार नाही. 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण वडीचं थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच वड्या काढून घ्यायच्या आहेत. वड्या मी गोल ताटामध्ये गोल पसरवून घेतलं होतं, त्यामुळे शेवटची कडेची वडी आहे ना ती नीट चौकोन येत नाही. त्यासाठी तुम्ही वडी जेव्हा ताटामध्ये हे मिश्रण घातलं तरी त्याला चौकोनी आकार द्या, म्हणजे वड्या एका आकारामध्ये सगळ्या तुमच्या निघून येतील. वड्या सुकल्यानंतर ताटातून सहज निघून येतात. फक्त काळजी एवढीच घ्यायची, गरम गरम असतानाच वड्या कट करा, थंड झाल्यावरती नीट वड्या पडत नाही. लाडू आणि वडी योग्य प्रमाण घेऊन कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.